आज पोह्याची रेसिपी करून दाखवणार आहात. आता या कढईमध्ये तेल तापत आहे. हे पोहे भिजून घेतले आहेत आणि हे हळद, तिखट, मोहरी आहेत. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे आणि कढीपत्ता घेतला आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा, नंतर त्याला हलवायचे. आता टाकायच्यात मिरच्या आणि टोमॅटो, त्याला घ्यायचे हलवून. याला आता पहा, याला हलवून घ्यायचंय. याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि जिरी सुद्धा. आता हळद, त्याला मिक्स हलवून घ्यायचंय. मग कढीपत्ता टाकायचा आहे. मग शेंगदाणे टाकायचे आणि नंतर त्याला हलवून घ्यायचं. मग मीठ, मग पोहे टाकायचे. आता या पोह्याला आपण हलवून घेऊया. आता यावरून कोथिंबीर टाकायची आहे. परत त्याला हलवून घ्यायचे. आता हे आपले पोहे तयार झालेले आहेत.
धन्यवाद.